दत्तजयंती अवघ्या एक दिवसावर आली आहे आणि अशा वेळेस तुम्ही काहीतरी गोड naivedyaचा विचार करत असाल तर असे मस्त आणि सोप्या पद्धतीने चणाडाळीचे लाडू नक्की देवाला अर्पण करा. आज मी अजिबात साखरेचा वापर न करता हे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. शिवाय हे लाडू 21 लाडूंच्या अचूक प्रमाणात कसे बनवायचे इतकं अचूक प्रमाण सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे चणाडाळीचे लाडू कसे बनवायचे ते लगेचच पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. चणाडाळीचे दाणेदार लाडू बनवण्यासाठी इथे मी भिजवलेली चणाडाळ घेतली आहे. ही चणाडाळ मी वजनामध्ये पाव किलो एवढी घेतलेली आणि मेजरमेंट कपाने म्हणाल तर 1.25 कप एवढी चणाडाळ मी इथे वापरली आहे. ही चणाडाळ सुरुवातीला 2 ते 3 स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि त्यानंतर 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. चणाडाळ छान भिजली गेली की एखाद्या चाळणीवर काढायची आणि त्यामधील संपूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. 2 ते 3 तासानंतर तुम्ही बघू शकता चणाडाळ व्यवस्थित भिजली जाते. नखांनी अशी तोडायला गेलात ती सहज तुटली जाते. तुम्हाला हे लाडू सकाळी बनवायचे असतील तर रात्रभर देखील चणाडाळ भिजवू शकता. फक्त भिजवल्यानंतर चाळणीवर काढायची आणि संपूर्ण त्यामधून पाणी काढून टाकायचं. आता ही चणाडाळ आपल्याला मिक्सरमध्ये घालायची आहे. फार घालायची नाही, मिक्सर अगदी गच्च भरून थोडी थोडी घालायची आहे. मी इथे साधारण अर्धी चणाडाळ घातली आहे आणि मिक्सरचं झाकण लावून आपल्याला चणाडाळ चांगली बारीक करून घ्यायची आहे. लागलंच तर फक्त एखाद चमचा आपल्याला पाणी वापरायचं आहे. जेवढं पाणी कमी घालाल तेवढी चणाडाळ शिजायला फार कमी वेळ लागेल आणि जेवढं जास्त पाणी घालाल तेवढी शिजायला ती जास्त वेळ लागेल. ही बघा, इथे मी चणाडाळ कशी बारीक करून घेतली, अगदी मस्त पेस्ट तयार केली आहे. फार पाणी घालायचं नाही, मिक्सर चालू बंद करायचा आणि मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा चणाडाळ वाटून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित वाटली जाते. आता ही वाटलेली चणाडाळ एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे आणि उरलेली जी चणाडाळ आहे ती सुद्धा याच पद्धतीने मिक्सर चालू बंद करून बारीक वाटून घेणार आहे. थोडी थोडी करून इथे मी संपूर्ण चणाडाळ वाटून घेतली आहे. आता गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि मेजरमेंट कपाचा अर्धा कप भरून इथे साजूक तूप घालायचं आहे. मी मेजरमेंट कपचा 1.25 कप एवढी चणाडाळ घेतलेली, त्यासाठी अर्धा कप साजूक तूप पुरे होतं. एकदा तूप चांगलं वितळलं गेलं आणि व्यवस्थित असं गरम झालं की लगेचच आपण जी वाटून घेतलेली चणाडाळची पेस्ट आहे ती ह्यामध्ये सोडायची आहे. मी दाखवते त्याप्रमाणे अगदी छोटे छोटे गोळे ह्यामध्ये सोडायचे आहेत. जसे मुटके आपण करतो अगदी त्याप्रमाणे छोटे मुटके ह्यामध्ये सोडायचे आहेत.
अशा प्रकारे मुटके करून आपण तुपामध्ये तळले की ते व्यवस्थित आतपर्यंत चणा डाळ तळली जाते, अजिबात कुठेही कच्ची राहत नाही. आता गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं एका बाजूने हे मुटके आपल्याला तळून घ्यायचे आहेत. 2-3 मिनिटांनंतर एका बाजूने व्यवस्थित असे तळले गेले की एखाद्या झाऱ्याने हे आपल्याला उलटवून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत हे मस्त सुंदर सोनेरी रंगावर तळले जात नाहीत आणि कुरकुरीत होत नाहीत तोपर्यंत आपल्याला चांगले पुढचे 3 ते 4 मिनिटं तळून घ्यायचे आहेत. पुढच्या 3-4 मिनिटातच तुम्ही बघू शकता सुंदर सोनेरी रंग आला आहे आणि तितकेच कुरकुरीत झाले आहे. असे झाले व्यवस्थित तळले गेले की लगेचच झाऱ्याने हे आपल्याला पूर्णपणे तूप निथळवून काढून घ्यायचे आहे.
आवाजावरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल किती मस्त आणि कुरकुरीत हे झाले आहे.
डायरेक्ट जर साजूक तुपामध्ये तुम्ही चणा डाळ भिजवलेली भाजायला गेलात तर फार वेळ लागतो आणि हातसुद्धा खूप दुखले जातात. त्यामुळेच अशा सोप्या पद्धतीने भिजवलेल्या चणा डाळीचे गोळे बनवायचे आणि ते तुपामध्ये कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. उरलेल्या चणा डाळीचं जे मिश्रण आहे त्याचे सुद्धा अशाच पद्धतीने मी मुटके तुपामध्ये कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूनी सुंदर सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. इथे मी संपूर्ण चणा डाळ बघू शकता सोनेरी रंगावर तळून घेतली आहे. आता हे मुटके आहेत ते आपल्याला असे छोटे छोटे तुकड्यांमध्ये विभागून घ्यायचे आहेत. त्याचे छोटे तुकडे करायचे म्हणजे त्यामध्ये असलेली वाफ लवकर निघते आणि हे लवकर थंड होतात. आपण दोन्ही बाजूनी 3-3 4-4 मिनिटं आलटून पालटून हे मुटके शिजवून घेतल्यामुळे तुम्ही बघू शकता आतपर्यंत चणा डाळ कशी शिजली गेली आहे. पूर्णपणे हे मुटके गार झाल्यावर हे मुटके आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे घालायचे आहेत आणि मिक्सरचं झाकण लावून मिक्सर चालू बंद करून आपल्याला ही चणा डाळ वाटून घ्यायची आहे. बघू शकता इथे तुम्ही किती मस्त टेक्स्चर आला आहे. जशी एखादी मोतीचूर लाडूची बारीक बुंदी असते अगदी त्याचप्रमाणे हे टेक्स्चर आलं आहे. अशाच पद्धतीने उरलेली सर्व तळलेली चणा डाळ सुद्धा मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. आता मगाशी जे कढईमध्ये आपण चणा डाळ तळून घेतलेली त्याचं उरलेलं तूप आहे त्यामध्ये काही मी सुकामेवा घालणार आहे. इथे मी काजू, बदाम, पिस्ते आणि बेदाणे घातले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सुकामेवा घालू शकता. नाही घातलात सुकामेवा तरीही काही हरकत नाही, असेच लाडू बनवू शकता. आता गॅसची आच मंद करून खमंग कुरकुरीत होईपर्यंत एखाद 2 मिनिटं हा सुकामेवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. एकदा व्यवस्थित असा सुकामेवा परतला गेला की आपण जे मिक्सरला मिश्रण वाटून घेतलं आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि मंद आचेवर फक्त एखाद 2 मिनिटं या तुपासोबत आणि सुक्या मेव्यासोबत हा चुरमा आपल्याला परतून घ्यायचा आहे.
व्यवस्थित परतलं गेलं की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा चुरमा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे.
इथे तयार झालेला चुरमा मी ताटामध्ये काढून घेतला आहे. आता तो हलकासा आपल्याला कोमट करून घ्यायचा आहे.
आता हे लाडू आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा भरून वेलची पावडर घालायची आहे. आज आपण जरासुद्धा साखरेचा वापर न करता हे लाडू बनवणार आहोत, त्यामुळे गॅसवर पुन्हा एकदा मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये एक चमचा भरून साजूक तूप घालायचं. साजूक तूप चांगलं विरघळलं आणि गरम झालं की यामध्ये मी पाव किलो एवढाच बारीक चिरलेला गूळ घालणार आहे. व्यवस्थित गोडसर लाडू तयार होतात, अति गोड किंवा कमी गोड लाडू तयार होत नाही. तुम्हाला जर जास्तीच गोडीचे लाडू आवडत असतील तर थोडासा जास्तीचा गूळ वापरू शकता. आता लगेचच गॅसची आच मंद करायची आणि या तुपाबरोबर हा गूळ फक्त आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. कोणत्याही प्रकारचा पाक इथे आपल्याला करायचा नाही. 2-3 मिनिटातच बारीक चिरलेला गूळ असल्यामुळे व्यवस्थित असा विरघळला जातो. एकदा गूळ विरघळला की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. आता लगेचच ह्यामध्ये आपण जो चुरमा परतून घेतलेला आणि गार करून घेतलेला तो संपूर्ण चुरमा यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला गुळामध्ये हा एकजीव करून घ्यायचा आहे. अजिबात साखर न वापरता अशा पद्धतीने एकदा तरी तुम्ही लाडू करून बघा, अतिशय अप्रतिम अशी चव लाडूंना येते. आणि थंडी असल्यामुळे जाणून बुजून मी साखर न वापरता गुळाचा वापर करून हे लाडू बनवण्याचा प्रयत्न केला आहे. अतिशय छान तयार होतात, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. गुळामध्ये चुरमा हा व्यवस्थित एकदा परतून झाला की लगेचच आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटासाठी असंच मुरू द्यायचं आहे. म्हणजेच हे मिश्रण आता फार गरम आहे, त्यामुळे लाडू बनवण्यासाठी कोमटसुद्धा होईल आणि आपण जो गूळ घातला आहे तो चुरम्यामध्ये आतपर्यंत मुरला देखील जाईल. इथे 5 मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. बघू शकता गूळ कसा मुरला गेला आहे, सुटसुटीत मिश्रण हे तयार झालं आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. कोमटसुद्धा झालं आहे, म्हणजे आपण लाडू वळू शकू. आता लगेचच लाडू ह्याचे वळून घेऊयात. लाडू बनवण्याआधी हाताला थेंबर साजूक तूप लावायचं, म्हणजे हा चुरमा हाताला चिकटत नाही. इथे मी एक खोलगट चमचा घेतला आहे, त्यामध्ये हे लाडूचं मिश्रण भरायचं आणि लगेचच लाडू वळून घ्यायचे. बघू शकता दुसऱ्या हाताचा सुद्धा वापर करावा लागत नाही, इतक्या सहजतेने एकाच हाताने हे लाडू वळता येतात. इथे आपला बोलता बोलता पहिला लाडू सुद्धा तयार झाला आहे. अशाच पद्धतीने सर्व लाडू मी करून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून सोबत असलेल्या नोटिफिकेशनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील.
इथे मी शेवटचा लाडूसुद्धा वळून घेत आहे आणि तो सुद्धा बघू शकता एकाच हाताने सहजतेने वळता येतोय. इतकं अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगितलं आहे. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने हे लाडू करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. येत्या दत्त जयंतीला देवाला अर्पण करायला मात्र विसरू नका. मी सांगितलेल्या प्रमाणात इथे बघू शकता मध्यम आकाराचे बरोबर 21 लाडू तयार होतात. हा लाडू मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते आणि तोडून सुद्धा दाखवते. टेक्स्चर बघू शकता किती सुंदर आला आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे लाडू तयार होतात. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.